स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, मुळा आणि ढोबळी मिरचीची मी एक रेसिपी आणलेली आहे आणि मुळा छान आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पहिला सोलून घ्यायचा आहे आणि आता किसायचा आहे. पहा, छान किसून घ्यायचं आहे कारण किसणी एकदम घट्ट पकडायची आहे आणि मुळाही घट्ट पकडायचा, नाही तर तो असा सटकला जातो आणि आपल्या हातावर किसणी येईल. पहा, आता मी मुळा किसून घेतलेला आहे छानपैकी, ढोबळी मिरचीही कापून घेतलेली आहे आणि कांदा कापून घेतलेला आहे. पहा, मस्त होणार आहे ही भाजी किंवा सॅलडही तुम्ही याला म्हणू शकता. खूप सुंदररीते करायचं आहे आपल्याला हे. आणि पहा, मी आता कढई ठेवून घेते त्याच्यावरती आणि कढई जरा गरम झाली का तेल घातलेलं आहे 2 चमचे. जास्त तेल घालायचं नाही आहे आपल्याला, कारण जास्त तेल घातल्यानंतर आपली चरबी वाढते, म्हणून आपण जास्त तेल घालायचं नाही कोणत्याच भाजीमध्ये, कमीच प्रमाण ठेवायचं. आणि छान गरम झालेलं आहे तेल, जिरं आणि मोहरं घालून घेतलेले आहे. पहा, ते तडतडायला लागले. आता कढीपत्ताही छान घालून घेतलेला आहे. पहा, कढीपत्ताही छान असा खरपूस झाला का हिंग घालायचं. हिंगालाही थोडी फोडणी बसली का आपण छान असा कांदा घालून घेऊ. कांदा मस्त परतून घ्यायचा आहे लाल होस्तोपर्यंत. छान असा खरपूस परतून घ्यायचा आहे, मग त्याच्यात मस्त त्याची चव येते. आता घालून घेऊ आपण ढोबळी मिरची. पहा, ढोबळी मिरची छान अशी हलवली का मस्त त्याच्यामध्ये त्याच्या चव उतरते कांद्यामध्ये तिखटाची, कारण ती तिखट नसते पण तरीसुद्धा त्याची चव कांद्यामध्ये छान उतरली जाते. आणि जास्त मसाल्याचं प्रमाण आपल्याला जास्त घालायचे ह्या भाजीमध्ये गरज नाही आहे, ढोबळी मिरची आहे त्याच्यामुळे. पहा, छान ढोबळी मिरची परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण घालून घेऊ हळद घालून घेऊ. पहा, हळदही घालायचं आहे आणि थोडासा तिखट मसाला घालायचा आहे आपला घरगुती, तो असा मी छान परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आणि जास्त मसाले घालायचेच नाही आहे, थोडा थोडंच घालायचं आहे. त्याच्यात ढोबळी मिरचीची आपल्याला छान चव आली पाहिजे. आता मी घालून घेणार आहे मुळा. मुळा असा छान आपल्याला पिळून घालायचा आहे, कारण मुळ्याचा रस असतो तो थोडा उग्र असतो, तो आपल्याला ह्या रेसिपीमध्ये चांगला लागत नाही, म्हणून असा पिळून घालायचा आहे मुळा. छान असा पिळून घातला का त्याचं टेक्चरही छान येईल आणि असं ओलं होणार नाही आपली रेसिपी.
पहा, मुळा छान पिळून घेतलेलं, असं पाणी निघालेलं आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे, त्याच्यामध्ये घालायचं नाही आहे. आणि छान असं परतून घ्यायचं आहे मुळा. पहा, पूर्ण सगळं व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर छान आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे मैत्रिणींनो, आणि गरम मसालाही अर्धा चमचाच घालायचा आहे आणि मीठ चवीनुसार घालून घ्यायचं आहे छान असं तुमच्या आवडीनुसार. पहा, मीठ घातलेलं आहे. आता छान अशी हलवून घेऊ आपण भाजी. पहा किती सुंदर दिसत आहे भाजी, त्याचा कलरच खूप छान दिसतो ह्या भाजीचा. आपल्याला आवडेलच ही भाजी अशी करून पहा. अजूनही आपल्याला एक पदार्थ त्याच्यात घालायचा आहे, तिने तर त्याचा स्वाद खूप वाढतो ह्या भाजीचा. पहा, आपल्याला घ्यायचं आहे बेसन पीठ. बेसन पीठ तुम्ही मोठा चमचा असा एक घ्या आणि असं त्याच्यावर भुरभुरा. माझ्याकडे तो छोटा चमचा होता म्हणून अजून थोडं घेतलेलं आहे घालून, आणि असं फक्त भुरभुरायचं आहे, जास्त ओलं करायचं नाही, काय नाही. आणि त्याच्यात छानरीत्या आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर टेक्चर येणार आहे त्याचं, आणि खायला पण एवढी छान लागते ना ही भाजी बेसन घातलेली, खूपच मस्त लागते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा किंवा वरण भाताबरोबर साईडला ही भाजी आपण सॅलडप्रमाणे खातो तसंही घेऊ शकता. खूप सुंदर लागते ही भाजी, असं तुम्ही करून पहा. आणि पहा, तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. छानच आहे मुळ्यापासून भाजी केलेली. आणि आपण थोडीशी वाफ घेऊ त्याला. वाफ घेतल्याने आपल्याला बेसन पीठ छान असं शिजून निघेल त्याच्यामध्ये आणि त्याची रंगत आपल्या ह्या भाजीची खूप वाढेल. आता घालून घेतलेली आहे मी कसुरी मेथी. कसुरी मेथीने तर खूपच छान त्याची रंगत वाढते. पहा, अशी कसुरी मेथी घालून तुम्हाला आवडेलच. आणि छान अशी घोळवून घ्यायची आहे त्याच्यामध्ये कसुरी मेथी. तिची चव तर अप्रतिम लागते कसुरी मेथीची. पहा तुम्ही अशी घालून कसुरी मेथी आणि मला कमेंट करा तुम्हाला अशी भाजी कशी वाटली. आणि तुम्ही करूनही बघा, खूप छान सुंदर लागते खायला ही भाजी. आणि तुम्हाला आवडलं तर मी परत सांगते तुम्हाला, मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि कमेंटही करा. पहा, खूप सुंदर भाजी होणार आहे मैत्रिणींनो. नवीन वर्षाच्या आणि संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. पहा किती मस्त कलरफुल भाजी झालेली आहे आपली. मी वाढून घेतलेली आहे, छान दिसते, एकदम डोळ्यात भरणारी आहे. पहा अशी करून. बाय मैत्रिणींनो.